जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील जाणाऱ्या कोरीट ते प्रकाशा गावाला जोडणाऱ्या तापी नदीवरून जाणाऱ्या नवीन पुलाचे काम पूर्णत्वास आले असून, जुन्या पुलावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असल्याने, त्यामुळे नवीन पूल कधी सुरू होणार याची प्रतीक्षा वाहनधारकांना लागलेली होती. नवीन पूल सुरू होणार असल्याने वाहनधारकांना सुखाचा प्रवास करता येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदीवरून जाणाऱ्या नवीन पुलाचे काम जवळपास पूर्ण झाले असून, त्यामुळे हा पूल कधी सुरू होणार याची प्रतीक्षा आता वाहनधारकांना लागली आहे. विसरवाडी ते खेते या महामार्गाचे काम सुरू असून, या महामार्गावर तापी नदीवर पुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू होते, मात्र पुलाचे काम आटोक्यात आले असून, लवकरच वाहनधारकांसाठी नवीन पूल सुरू करण्यात येणार आहे. तापी नदीवरील असलेल्या जुन्या पुलाची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली असून, पुलावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांच्या साम्राज्य पसरले आहे. यामुळे अपघाताच्या प्रमाणात देखील मोठी वाढ झाली असल्याने नवीन पुलाची प्रतीक्षा लागलेली होती. त्यामुळे नवीन पुलाचे काम जवळपास पूर्ण झाले असल्याने आता प्रतीक्षा लागली आहे ती पूल कधी सुरू होईल आणि वाहनधारकांचा प्रवास कधी सुखाचा होणार, असा प्रश्न वाहनधारकांमधून उपस्थित झाला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.